काय आज चोवीस सप्टेंबर दोन ही संस्था स्थापन सत्यशोधक समाज स्थापना किला आज एकशे बावन्न वर्ष पूर्ण झाले त्यांनी सत्यशोधक स्था स्थापना करून अनेक गोष्टी समाधी परिवर्तनासाठी महात्मा महत्वा तोच दिवस निवडून त्याच पुण्यात त्याला मोहन करमचंद गांधी यांनी कुपोषण करून नाहीला जाणं बाबासाहेब आंबेडकरांवर एवढं प्रेशर आलं नाहीला जण बाबासाहेब आंबेडकरांना पुढे करार करावा लागला आणि त्या पुढे करार नाहीला जाणं केल्यावरही ते गांधी पुणे कराराला नाही लागले आणि बेमानी केली काँग्रेसवाल्यांनी आणि परिणाम असा झाला की त्याच्यातून चमचे आणि कलाल निर्माण झाले ज्याला लोकसभा आणि राज्यसभा लोकसभा आणि विधानसभेत जे काही विजर्ग खासदार दिसत तो कलाल आणि त्याला चमचे म्हणून मान्यवर कायदे साहेब गेले होते बाबासाहेब बोलले होते तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव पुढे करारातून झाला एकोणीसशे बावन्नला पहिल्या लोकसभेत आणले आणि पोटनिवडणुकी चौपनच्या पोटनिवडणुकीसुद्धा त्यांचा तो पराभव झाला त्याला कारण पुणे करा होता म्हणून आजचा दिवस हा जो त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली त्याचं स्वागत करण्यासाठी त्याचा, त्याचा जयजयकार करण्यासाठी तो दिवस चिराई हो करण्यासाठी रोजगार दिसून आली आणि सोबतच त्या गांधींनी या समाजासोबत षडंत्र केलं आणि हृदय करार घडव आल्या त्या हृदय कराराचा प्रकार करण्यासाठी आजही त्यांचा विचार यासोबत करावा लागतो की त्यांनी चमचे आणि निर्माण झाले त्या चमचे समजवण्यासाठी माझ्यावर काही पन्नास लक्ष द्यावं लागणं त्या चोवीस सप्टेंबर द्याय शिला

या जातात काय ओबीसी समाज पहिल्यांदा तर ओबीसी म्हणजे अजर बॅकवर्ड म्हणजे बॅकवर्ड त्याच्यावर मागे ओबीसी स्वतःला ओबीसी मागायला काय त्यावेळेस संविधान लिहिलं गेलं पण पहिल्यांदा यांना ओबीसी म्हणजे हे बॅकवर्ड आहे हे समजण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे एकेचाळीस व कलम तिथे सुरू झाला केलं तीनशे बेचाळीस व एस सीसाठी आणि तीनशे त्रेचाळीस व एस पीसाठी अशा पद्धतीनं पहिल्यांदा विचार केला आता हे लोक मागासलेले आहेत हे त्यांना केव्हा कळलं जेव्हा मंडल आयोगाची घोषणा झाली आणि डाकवट कमिशन बनलं तेव्हा पण त्यापूर्वी महात्मा फुले शुद्ध अतिशुद्धानुसार संघर्ष त्यांनी शुद्ध अतिशुद्ध हे भाऊ दुश्मन कोण आहे आणि म्हणून तीन टक्के वाल्यांचे जो सरकार आहे त्यांचे मूर्ती महाराष्ट्रात आहे माझं म्हणणं होत एजेंडा होता शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचा तो सांगा काही राजकीय पार्ट्या चोरत आहेत असा आपल्याला प्रश्न चोरण्याचा आम्हाला तो वाटतं की प्रत्येक पार्टी हा अजेंडा घ्यावा कारण हा अजेंडा घेतल्यानं कमी करून खुलेशराव आंबेडकरांनी ज्या लोकांनी शाहू आंबेडकरांना विरोध केला त्यांच्या विचारधारेला विरोध केला ते सर्वच लोक काँग्रेसपासून तर बी जे पीपर्यंत असं फुले आंबेडकर असं समीकरण सांगायला सांगले सांगत आहेत तर मला वाटतं की जे ओबीसी पद्धती आहे ते कुठल्याही संघटनेत असून भाजपमध्ये असो काँग्रेसमध्ये त्यांना आता हे कळायला चित्र आहे की आता हा हा खरा शत्रू हा ब्राह्मण आहे हा मनुवादी आहे भाजपमध्ये असो काँग्रेसमध्ये असो ते आणखी कुठल्याही छोट्या मोठ्या छत्रात हा अजेंडा मी मोडण्याचा प्रश्न जाऊन समाज पार्टीतील अनेक मंडळी जी बाहेर गेली आहे मंडळी जी काही आहे बहुजन समाजात तयार झालेली जागन मंडळी आहे की सर्वकडे जाऊन पुन्हा शहर विचार म्हणजे सरकार कसं वाढेल त्यांच्याशी सत्य बहुजन समाज हा शासन सत्यचा वाढत त्याच्यामुळं जेही लोक या पद्धतीने विचार करतात कार्यकर्ते नेते समाज समाजक आहे सत्य शोधकात तर सत्याचं शोधन करणार आणि सत्य आ, आ, बाबा फुले सांगितलं शाहूंनी सांगितलं आणि बाबासाहेबांनी सांगितलं आहे बाबासाहेबांनी सांगितलं आहे आणि म्हणून जे जे लोकांनी सत्य पुढं काय सांगितलं त्यांच्या सोबत आम्ही आहोत आणि सत्य आता ज्ञानात दुश्मन आणि दोस्त हे ओळखणं म्हणजे सत्य आज जोपर्यंत आम्ही ओळखत नाही तोपर्यंत खरं सत्य तो पुढे येणार नाही आणि आज सत्य सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती महात्मा फुलेंनी त्यानंतर महात्मा फुलेंच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी ज्या सावित्रीबाई होत्या सावित्रीबाईंनी ती सत्यशोधक समाज पुढे चालवला आणि आता वेगवेगळ्या अँगलनी काही लोक थोडंसं भुडकाफा देण्याचा प्रयत्न करतात परंतु सत्यशोधक समाज जो काही आहे तो सत्यशोधक समाज सत्याचा शोधणारा समाज आहे आणि आज सत्य मानलं आहे बहुजन समाज पार्टी त्याच विचाराची पार्टी आहे म्हणून बहीणजीच्या नेतृत्व आता लोकांना जे कळलं आहे कालपर्यंत काँग्रेसवाल्या मी बनवलं आज भाजपवाले मुख बनवत आहेत लुटत आहेत हे देशातल्या लोकांना कळलं म्हणून बहीण मायावतीजीचा आता जो छेडगाव आहे पूर्ण देशभर सुरू आहे म्हणून ते बिहार असो की युपी असो की आणखी दक्षिण भारत असो इथं आता बहीण मायावतीजीच्या नेतृत्वातल्या निळ्या झेंड्याचा जो